माजी विद्यार्थ्याच्या वतीने मोफत आरोग्य निदान शिबिर. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे प्रशालेचे माजी विद्यार्थी यांच्या वतीने प्रशालेतील तीनशे बहात्तर बालक व पालकांची B P, sugar, E C G, रक्त एच रक्त तसेच एच I व्हीची तपासणी मोफत करण्यात आली. यावेळी doctor Vikas Ratnaparkhe, M D medicine, Chhatrapati Sambhajinagar, doctor Ramesh Khobde Khobre, M D anaesthesia, Paithan, doctor Pandit Killarikar, M S surgeon, Ghati रुग्णालय पैठण, डॉक्टर नितीन पवार, डॉक्टर सुरेश खंदारे, डॉक्टर शशिकांत घेर यांनी विद्यार्थी व पालकांची मोफत आरोग्य तपासणी केली. या तपासणीत बेचाळीस पालकांना बीपी, शुगर असल्याचे सिद्ध झाले. त्या आजारी पालकांना प्रशालेचे माजी विद्यार्थी मोफत औषध व गोळ्या पुरवणार असल्याचे राजकुमार रोहरा यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी विद्यार्थी प्रसिद्ध व्यापारी राजकुमार रोहरा, संजय वाकचौरे, माजी मुख्याध्यापक धनराज जाजे, विस्तार अधिकारी अनिल पुदाट, मुस्ताक शेख, केंद्र प्रमुख उत्तम खरात, ज्ञानेश्वर वाडेकर, पालक व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडेसर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फैयाज शेख, ताराचंद हिवराळे, दिलीप तांगडे, उस्मान बागवान, राजस पाख थोटे बारगजे, वैशाली कुटे, यास्मीन शेख, नेहा सय्यद, ज्योती बलखंडे, चांद शेख, फुरकान शेख यांनी विशेष असे परिश्रम घेतले. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.